आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षाकार्दाहकः खद्योतः. दुसऱ्यांचे घर जाळणारा व्यक्ती काजळीच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानप्रत्ययः. दुसऱ्यांच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणानं मूषकः. धान्य चोरणारा व्यक्ती उंदराच्या जन्माला जातो. देवलक चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम्. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दूषिकः कूर्मः. व्याज घेणारा व्यक्ती कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. भृतकाध्यापकः शृगालः. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः. दुसऱ्यांचे धन चोरणारा व्यक्ती प्रेत योनीला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षसः. आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरुदधी जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षकं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानाच्च तांबूलस्य भक्षणात् उपहास प्रदुषेत दिवास्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पाण्याचा विडा खाल्ल्याने व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टैतानि व्रतघ्नानि आपो मूल्य घृतपयः हविर्ब्राह्मणे काम्याच गुरुर्वचनमौषधम्. 8 वस्तू उपवास मोडत नाहीत. पाणी, फळ, मूळ, तूप, दूध, तसेच ब्राह्मणांचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. ना शौचं नोदकं नाग्निर्नाश्रुपातं च कारयेत्. आत्महत्या करणाऱ्याचे सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये व त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही व त्याला अग्नी सुद्धा देऊ नये. उपहास दिने यस्तु दन्तधावनः नरः स घोरं नरकं याति व्याघ्रभक्षाच्चतुर्युगम्. उपवासा दिवशी दात घासू नये. उपवासा दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो व त्याला 4 युगापर्यंत वाघ खातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुहृदं गुरुं यमुज्यते नमज्जते द्वादशं फलं भवेत्. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृतिक्षमादमस्तेयं शौचमिंद्रियनिग्रहः धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम्. धर्माचे 10 लक्षण आहेत. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धीर, विद्या, सत्य, अक्रोध हे धर्माचे 10 लक्षण आहेत. अवसन्नानां देहेंद्रियाणाम् अवष्टंभ हेतुः धृतिः. कष्टलेल्या देहेंद्रियांना जे धरून ठेवण्याची मानसिक शक्ती असते त्याला धृती करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाणारे ठिकाण काम, क्रोध, लोभ, व्यसन, शारीरिक कष्ट.
निंदन्तु तिनिपुणा यदि वा सवन्तु लक्ष्मी क्षमा विश्यतु गच्छन्त्वा यदिष्टम् अद्यैव वा मरणवस्तु युगांतरे वा न्यायात पृथक प्रविचलन्ति पितृन धीराः. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी संपूर्ण हो किंवा पूर्णपणे जाओ, मरण आजच येऊ किंवा युगाने येऊ, जरी तो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धृती असे म्हणतात. सत्यपदावरून धीर कधीच हलत नाही. सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना अपकार सहन करून घेण्याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ एकनाथ महाराज. व वैशिष्ट्य क्रुध्यन्तं न प्रतिक्रुध्यन्ते दाकुष्ट कुशलमध्ये. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दमः. ब्रह्मज्ञान उपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोधः दमः इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञान उपयोगी क्रियेव्यतिरिक्त बाह्येंद्रियांना आवरण्याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथामध्ये लिहिलेले आहेत. परस्वानपहरणम अस्तेयम. दुसऱ्याचे न चोरण्याला अस्तेय असे म्हणतात. अदत्तादानरूप परस्वहरणम राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले दुसऱ्याचे जे काही असेल ते न चोरण्याला अस्तेय असे म्हणतात. ब्रह्मज्ञात्मर्पणम यंत्र शौचम आंतरिक स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करण्याला खरे आंतरिक शौच म्हणतात. मल निरसनम शौचम. मळ निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मनसो शुद्धिर्वा. मनाची आणि शरीराची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. शौचास्वांग जिगुप्सा परेर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतः शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. शौचास्वांग जिगुप्सा परेर संसर्ग. सत्वशुद्धी सोमनिश्चय एकाग्रतेय जयात्मदर्शन योग्यत्वानिच. आंतरिक शौचाने अंतःकरणाची शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय, आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मनदी संयम पुण्यतीर्था सत्यदकशीलतटाधर्यग्नि तत्राभिषेक कुरु पांडुपुत्र नवारिणा शुद्धी चांतरात्मा. आत्मरूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाट. हे अर्जुन, इथे स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. मैत्री करुणा मुदितोपेक्षा नाम सुख दुःख पुण्य पुण्य विषयानाम भावना तच्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखी मनुष्याविषयी दया, पुण्यात्म्याविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता अशा या चार भावनांनी चित्तप्रसादन होते. तीर्थ इति तीर्थ, ते ताते त्याला तीर्थ असे म्हणतात. रागद्वेषरहितत्व उदासीनत्व, घेणे देणे नसणे याला उदासीन म्हणतात. मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत. शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंच स्मृतम. पाच प्रकारच्या शुद्धता आहेत: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची, वाणीची, अशा या पाच शुद्धता आहेत. जय श्रीराम.